किडिओग्राफी प्रेझेंट माझा पाळीव प्राणी मोती. हा आमचा कुत्रा आहे. त्याचं नाव मोती आहे. मी त्याच्यावर खूप प्रेम करतो. संकटकाळी मोती भुंकतो. तो माझ्याबरोबर रोज खेळतो. मोती माझ्या हातचा खाऊ आवडीने खातो. रात्रीच्या वेळी मोती घराचं रक्षण करतो. मोतीला फिरायला खूप आवडते. मी शाळेत गेल्यावर मोती मनीमाऊसोबत छान खेळतो. घरातले सगळे मोतीचा खूप लाड करतात. मोती मी सांगितलेली प्रत्येक गोष्ट ऐकतो. मोती खरंच माझा खास मित्र आहे. प्रत्येक जीव आपुलकीचा हकदार आहे. चला प्राण्यांवर प्रेम करूया. कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.